विष्णूचं सेहेचाळीसावं नाव आहे अप्रमेयः. कोणत्याही शब्दांनी, संदर्भांनी, उदाहरणांनी त्याची व्याख्या वर्णन करू शकत नाही. त्याच्याशी योग करूनच त्याला जाणणं हे शक्य आहे. आवाज, तात्पर्य, खुणा, तुलना, विभाग करून, साम्य, पुराणं वाचून सुद्धा तो आपल्याला सापडू शकत नाही, कारण तो कल्पनेच्या पलीकडचा आहे. पण जेव्हा आपण त्याला शरण जातो, आपण त्याची भक्ती करतो, तेव्हा त्याचा अनुभव आपण निश्चितच घेऊ शकतो. पण तो कल्पनेच्या पलीकडचा आहे, म्हणून तो अप्रमेय. ओम अप्रमेयाय नमः. सत्तेचाळीसावं नाव आहे हृषीकेशः. ऋषिकाणी म्हणजे आपले सेन्स ऑर्गन्स किंवा कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय. इंद्रियाणी तेषाम ईशः, त्यांचा ईश म्हणजे त्यांचा देव. यद्वा इंद्रियाणी यस्य वशे वर्तन्ते स परमात्मा हृषीकेशः. ज्याच्या वश सगळी इंद्रिय असतात असा तो ऋषिकेश. सूर्यरश्मिर्महर्षिकेशः. सूर्य आणि चंद्र यांचे किरण हे जणू काही त्याच्या केसासारखे आहेत की ज्याच्यामुळे जागृती आणि निद्रा देऊन तो जगाला वरती किंवा अपलिफ्ट करतो, म्हणजे जगाची खुशाली ठेवतो असा तो ऋषिकेश. ओम ऋषिकेशाय नमः. अठ्ठेचाळीसावं नाव आहे पद्मनाभ. सर्व जगत कारणम म्हणजे सगळ्या विश्वाचं कारण पद्मम जे कमळ आहे, नाभौ यस्य ज्याच्या नाभीमध्ये आहे तो पद्मनाभ. ओम पद्मनाभाय नमः. एकोणपन्नासावं नाव आहे अमरप्रभुः. अमराणाम प्रभुः अमरप्रभुः. अमरचा प्रभू तो अमरप्रभुः. स्वर्गात राहणारे इंद्र, दिक्पालक वगैरे पदाधिकारी ज्यांना देव म्हटले जाते ते स्वर्गात अमरतेची अनेक सुख आनंद घेत असतात. प्रलय काळापर्यंत ते जिवंत असतात, पण मनुष्याच्या आयुष्याशी तुलना करता त्यां ते जणू काही अमरच असतात आणि त्यांचा जो मुख्य तो अमरप्रभू. ओम अमरप्रभवे नमः. पन्नासावं नाव आहे विश्वकर्मा. विश्वम म्हणजे हे युनिवर्स किंवा विश्व, कर्म क्रिया यस्य हे ज्याचं कर्म आहे, ज्याची क्रिया आहे तो विश्वकर्मा.
क्रियत इति जगत, हे जग निर्माण करतो. कर्म विश्वम कर्म यस्य इति, विविध प्रकारचं सुंदर अशी उत्पत्तीची ताकद जो देतो तो सर्वोच्च निर्माता, दैवी निर्माता तो विश्वकर्मा. ओम विश्वकर्माय नमः.